नमस्कार मित्रांनो, शीतल रेसिपी विदर्भामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. ही दिवाळी तुम्हा सगळ्यांना आनंदाची, आरोग्यदायी, सुखसमृद्धीची जावो अशी तथागताचरणी प्रार्थना करते. तर चला मित्रांनो, स्पेशल रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आली, पाकातले रव्याचे लड्डू कसे बनवायचे. तर हो मित्रांनो, पाकातले रव्याचे लड्डू कसे बनवायचे, तर एक किलो लड्डू कसे बनवायचे पूर्ण डिटेल्स मी या व्हिडिओतनी सांगितलेली आहे. तर तुम्हाला जर टेन्शन येत असेल ना की बा पाकातले लड्डू कसे बनवाव, काय व्हावं, पाक शिल्लक होते का, पाक व्यवस्थित होते का नाही, लड्डू आपले कडक होतात का, तर टेन्शन घ्यायची गरज नाही. मी हाव ना, टेन्शन अजिबात घ्यायची गरज नाही आहे ना. जे नवीन पोरी असतात ना सुनवाऱ्या, त्याला तर लय टेन्शन येत असते की बुवा आता पाकातले लड्डू क कसे बनवायचे बुवा, तर टेन्शन घ्यायची काही गरज नाही. एकदम मऊसूत मस्त असे तोंडात टाकल्याबरोबर विरघळणारे असे मी पाकाचे रव्याचे लड्डू मी सांगतो. फक्त रेसिपी शेवटपर्यंत पाहायची आहे ना. तर इथे मी पन्नास ग्रॅम रवा घेतला, म्हणजे अर्धा किलो रवा घेतला. बारीक रवा घ्यायचा, बारीक जर नसेल ना तर तो एकदा मस्त मिक्सरमधून असा घुरघुर करून घ्यायचा आहे ना. तर इथे मी चारशे ग्रॅम मस्त साखर घेतली, अर्धा किलो रवा घेतला आणि चारशे ग्रॅम साखर घेतली. तूप घेतलं मी इथं दोनशे ग्रॅम मस्त साजूक तूप घेतलं. तर आता वाटीच्या हिशोबाने जर म्हणलं ना तर तुमच्या घरी समजा मोजमाप नाही तर तुम्ही वाटीनं करू शकताय ना. तर आता वाटीचं मोजमाप मी तुम्हाला दाखवतो. छोटी वाटी घ्यायची, तुमच्या घरी छोटी असेल किंवा मोठी असेल, तुम्ही कोणती वाटी घेऊ शकता, नाही तर ग्लास घेऊ शकता है ना. तर आता ना आपण मस्त या वाटीच्या मापानं मस्त रवा मोजून काढू आहे ना. तर हा रवा या वाटीच्या हिशोबानं जर म्हणलं तर तीन वाटी हा रवा आहे ना. तर तीन वाटी हा रवा आहे, तुम्ही बघू शकता वाटीच्या हिशोबानं मस्त हा रवा आपण मोजून घेऊ.
वाटी आपल्याला अशी मस्त फुल नाही भरायची, एकदम मस्त अशी समान अशी भरून घ्यायला लागते. तुम्ही बघू शकता आता हे एक वाटी झाली, आता दुसरी वाटी भरून घेऊ. तर असं मस्त बिलकुल या वाटीने जर तुम्ही मोजमाप घेतलं ना तुमचे लाडू बिघडतीनच नाही, हे गॅरंटी आहे आपली आहे ना. एक नंबर असे हे लाडू बनतात आहे ना, कुठेच चुकत नाहीत, अचूक प्रमाण आहे बिलकुल हे. काही बी घ्या, समजा लड्डू गिड्डू काही करायचे असले ना तर त्याले ना मोजमापच घ्यायला लागते बरं, असं अंदाज घेऊन अजिबात ते लड्डू होत नाहीत चांगले आहे ना. तर दोन वाटी आपला रवा झाला, तर तीन वाटी हा रवा, तीन वाटी रवा म्हणजे अर्धा किलो रवा हा इथं घेतलेला आहे मी. तर बघू शकता आता मी साखर सांगतो तुम्हाला साखर किती घ्यायची आहे ना. तर मी चारशे ग्रॅम साखर घेतली. तर हा बघू शकता मस्त तीन वाटी हा रवा आपला झालेला आहे इथं. तर तीन वाटी हा रवा मस्त इथं घेतला. आता काय करायचं, मस्त साखरेचं मोजमाप सांगतो मी तुम्हाला. याच वाटीनं ज्या वाटीनं रवा घेतला ना आपण त्याच वाटीनं मस्त साखर मोजून घ्यायची. तुम्ही जर कमी गोड खात असाल ना तर तुम्ही तीनशे ग्रॅम बी साखर वापरली तर चालते, काही हरकत नाही आहे ना. पण चारशे ग्रॅम जर घेतली ना तर व्यवस्थित गोड होते. तीनशे ग्रॅम बी तुम्ही घेऊ शकता. तर आता काय करायचं, आपल्याला ना मस्त मोठी जाडी कढई ठेवावी लागते बरं. जाडी कढई जर असली ना मस्त हा रवा मस्त भाजल्या जाते. तर आता कढई गरम झाली, त्याच्यात थोडंसं तूप टाकलं, अर्ध तूप टाकलं, अर्ध तूप हे नंतर टाकू आपण आणि त्याच्यात रवा द्यायचा आपल्याला टाकून. आणि रवा टाकल्यानंतर एकदम मस्त स्लो फ्लेमवर आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे ना. स्पीड अजिबात वाढू द्यायची नाही. स्पीड जर वाढली ना तर पुरा रवा हा जळून जाणार आहे तुमचा. रवा असा भाजायचा ना, लय लाल जरद रवा भाजायचा नाही. लय साऱ्या काही काही टिप्स सांगतात बरं बाया यूट्यूबवर व्हिडिओ, लाल जरद रवा करा. अरे रा लाल जरद रवा करायची गरजच नाही ना. रवा हा फक्त हलका फुलका भाजा तुम्ही, त्याचा कलर चेंज नाही झाला पाहिजे तरच तो रवा आपला एक नंबर भाजला जाते. तुम्ही या भाजतच राहिले, त्या रव्याचा कलरच तुम्ही चेंज जर केला तर मग काय फायदा, ते लड्डू येतीलच नाही ना तुमचे चांगले असे मस्त पांढरे शुभ्र असे लड्डू येतीलच नाही है ना. तर आपला रवा मस्त भाजला गेला. आता त्याच्यातनी मस्त काजू पिस्ता जे काही ड्रायफ्रूट्स आहेत बदाम वगैरे ते कापून मी टाकून दिले. हे जर टाकलं ना तुम्ही एक नंबर काय तुमचे लड्डू होतात ना रव्याचे, क्या बात, एक नंबर. तर आत्ता मस्त मिक्स करून घेऊ हे. आणि विलायची पावडर बी टाकली होती मी, शायद व्हिडिओ स्किप झाला वाटते, तर विलायची पावडर बी टाकायची मस्त. तर आता बघू शकता मस्त थोडाफार काहीतरी असा चेंज झाला बरं रव्याचा कलर आहे ना, नाहीतर रव्याचा कलर अजिबात चेंज झाला नाही. तर चला आता आपण मस्त पाक करू. तर त्यासाठी ना मी अति घेतली चारशे ग्रॅम साखर, एक मस्त भांडं घेतलं. आता याच्यात पाणी किती टाकायचं, तर पाणी कसं टाकायचं सांग, लक्षात ठेवा. पा ज्या वाटीने रवा घेतला, ज्या वाटीने साखर घेतली ना त्याच वाटीने आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर रवा मी किती घेतला, रवा घेतला होता मी तीन वाटी, याने पाचशे ग्रॅम मी रवा घेतला, म्हणजे पाचशे ग्रॅम अर्धा किलो रवा घेतला. तर त्यासाठी काय करायचं, दीड वाटी हा आपल्याला पाणी टाकायला लागते या पाकामध्ये आहे ना. तर दीड वाटी पाणी टाकायचं. रवा जेवढा असला ना त्याचा हाफ बिलकुल आपल्याला पाणी या पाकामध्ये टाकून द्यायचं साखरेमध्ये. तर पाणी टाकल्यानंतर मस्त साखर विरघळू द्यायची, मस्त चांगला पाक करून घ्यायचा. बरं एक तारीख पाक नाही करायचा, थोडासा काहीतरी असा अर्धा जरी तार तुटला ना तर तसा तो पाक करून घ्यायचा. जास्त पाक करायची गरज नाही, नाहीतर तुमचे लाडू ना हे गोट्यासारखे होतील बरं तुमचे लाडू. तर जास्त पाक शिजवायची गरज नाही. पाक कसा चेक करायचा तुम्हाला सांगतो. एखादी वाटी घ्यायची नाही तर प्लेट घ्यायची. आता हे तुम्ही हा मी ना गॅस बंद केला बरं, गॅस बंद करून टाकला तेव्हाच याची बिलकुल आपल्याला कन्सिस्टन्सी पाहायची आहे, कसा आपल्याला पाक करायचा. तर हे पहा, हे दोन थेंब टाकले मी अति या पाकाचे. तर हे थेंब जर इकडे तिकडे पळाले रे तर समजून घ्यायचं की आपला पाक झाला नाही. तर आता पहा मित्रांनो, हे थेंब आहेत ना पाकाचे, हे जागच्या जागीच आहेत, याचा अर्थ की आपला पाक झाला. तर आणखीन कसं चेक करायचं, तर हे पहा मस्त दोन बोटावर हा ड्रॉप घ्यायचा आणि मस्त असं बिलकुल एक तार असा निघाला ना, थोडाफार जरी झाला समजा चिकटपणा तर आपला हा पाक झाला असं समजून घ्यायचं. तर बघू शकता मस्त आपला पाक हा तयार झाला. तर आता आपण मस्त या रव्यातनी हा पाक पूर्ण टाकून घेऊ आहे ना.
तर पूर्ण पाक टाकल्यानंतर मस्त मिक्स करून घेऊ है ना. जास्त जर पाक झाला ना, याच्यापेक्षा आणखीन एक मिनिट जर तुम्ही शिजवला असता ना पाक, तर मग काय हे तुमचे लाडू ना या गोटा बनतात बरं. कधी बी चेक जर करायचं असलं ना की पाक झाला का नाही हे चेक करायचं असलं ना, तर गॅस पहिले बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतरच ते पाकाची कन्सिस्टन्सी ब पाहायची आपल्याला की पाक झाला का नाही, गॅस बंद करून बरं. हां, आणि आता बघू शकता मस्त बिलकुल हे आपलं जे मिश्रण होतं रव्याचं मस्त घट्ट झालं, मस्त मिक्स करून घेतलं. आता हे ना अर्ध्या घंट्यासाठी आपण हे थोडंसं मुरू देऊ आणि मग नंतर पाहू. तर अर्धा घंटा झाला, आता बघू शकता मस्त पूर्ण जो पाक होता ना पूर्ण या रव्यानं मस्त पिऊन घेतला आहे ना. आणि रव्याच्या कणाकणातनी हा मस्त पाक जाऊन बसला आणि जो रव्याचे जे कण होते ना ते मस्त असे टमटम फुगले, तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला वाटलं की याचे लड्डू म्हणजे बांधता येतात का नाही, तर टेन्शन घ्यायची गरज नाही. एक नंबर याचे लड्डू मस्त बांधले गेले, मी तुम्हाला दाखवतो बांधून. आणि एक नंबर असंच मोजमाप घेऊन असाच मस्त पाक बनवून ना तुम्ही बी मस्त लड्डू बनवू शकता बरं. आणि मस्त हे बघू शकता मस्त लड्डू हा आता बांधला गेला आणि त्याच्यात मस्त हा काळाशार मनुका लावून द्यायचा, मस्त पांढरे शुभ्र मस्त असे लड्डू रव्याचे आणि त्याच्यावर हा काळा काळा मस्त मनुका, एक नंबर कॉम्बिनेशन होते बरं. आणि असा मस्त लड्डू बनला ना मस्त गोलगुटूक. तर अर्धा किलो रवा, चारशे ग्रॅम साखर है ना, हे असं करून ना मस्त एका किलोचे असे लड्डू बनल्या जातात. आणि एका किलोमध्ये मस्त तुम्ही जर छोटे असे मीडियम साईजचे बनवले ना तर मस्त अठ्ठावीस ते तीस असे लड्डू होऊन जातात. तर मला हे लड्डू आहे ना अठ्ठावीस झाले होते. तुम्ही याच्यापेक्षा छोटे जर बनवले तर ते तीस बी होऊ शकतात आहे की नाही. तर बघू शकता मित्रांनो काय जबरदस्त हे आपले लड्डू बनवून तयार झाले. आणि खरोखर सांगा मित्रांनो तुम्हाला लड्डूची रेसिपी कशी आवडली, प्लीज आवडली असेल ना तर दिलसे लाईक करा है ना. लई मेहनत लागते बरं व्हिडिओ बनवायला, तर तुम्ही लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा, शेजाऱ्या पाजाऱ्याला बी शेअर करा आणि असेच मस्त लड्डू बनवायसाठी आपली रेसिपी पहा. आणि काहीही भारी नाही बरं, तुम्ही बी करू शकता. फक्त त्यासाठी काय करावं लागते, आपला व्हिडिओ ना शेवटपर्यंत पाहायचा बरं. अर्धवट जर व्हिडिओ तुम्ही पाहिला ना तर लड्डू तुम्हाला येतील नाही ना, त्यासाठी व्हिडिओ ना शेवटपर्यंत पाहायचा आणि कमेंट करून नक्की सांगा की लड्डू कसे बनले आपले आहे ना, खतरनाक लड्डू बनले का नाही आहे की नाही बा मग. आणि तुम्ही करा आहे ना, आणि कमेंट करून सांगा मला की हो बा आम्ही बी केले होते ना, आमचे लड्डू बी चांगले झाले आहे ना. तर परत तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हा आनंदाची सुखसमृद्धीची जावो अशी तथागताचरणी प्रार्थना करते. तर मित्रांनो तुम्ही जर नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकील ना ते नोटिफिकेशन तुम्हाला भेटणार आहे बरं. त्यासाठी म्हणतो की घंटी अवश्य दाबत जा. तुम्ही घंटी काय दाबत नाहीत काही नाही, मग भाऊ आपल्याला मेसेज करतात, कमेंट करतात, ताई तुमचं नोटिफिकेशन आम्हाला येतच नाही, ताई तुमचं नोटिफिकेशन आम्हाला येतच नाही. तर ते का नाही येत माहीत आहे का, बेल आयकन दाबा लागते आहे ना. बेल आयकन दाबून ठेवा ताकी जो बी व्हिडिओ टाकील ना तुमच्यापर्यंत पळत पळत येऊन जातील. तर आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू, परत भेटू एका सुंदर रेसिपीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.